राष्ट्रवादीकडून भाजपावर लेटर अस्त्र, भाजपनं पुन्हा ती चूक करू नये. शरद पवार यांच्यावर टीका करण्याची चूक भाजपनं पुन्हा करू नये, अन्यथा लोकसभेप्रमाणे आगामी काळातील विधानसभेतही भाजपला फटका बसू शकतो, अशा स्वरूपाचा संताप व्यक्त करत राष्ट्रवादीचे माजी आमदार विलास लांडे यांनी आपल्या भावना लेखी स्वरूपात भाजपकडे पाठवल्या आहेत. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री अमित_शहा यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद अजित पवार यांच्या पक्षातून उमटत आहेत. याबद्दल सगळीकडे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र पवार साहेब आपल्यासाठी दैवत आहेत आणि त्यांच्यावरील अशा स्वरूपाची टीका खपवून घेतली जाणार नसल्याचं सांगत विलास लांडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मध्ये एक वक्तव्य केलं गेलं ज्याच्यामध्ये शरद पवारांना भ्रष्टाचाराचे सरदार म्हटले गेले. तुम्ही एकंदरीत जरी अजित पवार गटात असला तरी तुमची भूमिका काय आहे?
नाही, त्याच्यामध्ये खरं पाहिलं तर या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित_शहा सरांनी पुण्यामध्ये येऊन जे वक्तव्य केलं ते बोलणं योग्य वाटत नाही. कारण मी पाहिलेलं शरद पवार गेली साठ वर्ष असणाऱ्या लोकांच्यामध्ये काम करणारा नेता, देशाचे नेते, जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून ज्यांची ओळख आहे, ते शरद पवार साहेबांच्या बाबतीमध्ये असं बोलणं बरोबर नाही. कारण शेवटी पाठीमागच्या लोकसभेच्या काळामध्ये भटकती आत्मा म्हणून ज्या पद्धतीने उल्लेख झाला त्यामध्ये लोकसभेला किती मोठा फटका बसला, त्याच माध्यमातून जर भ्रष्टाचारी सरदार म्हणून त्या ठिकाणी जर असं म्हणत असेल तर या सर्व गोष्टीला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी आत्मचिंतन करावं असं या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्ते वाटतं.
सगळ्यात महत्त्वाचं, काही दिवसांपूर्वी मोदी त्यांना गुरुसुद्धा म्हटले होते आणि तुम्ही आता म्हणतात की लोकसभेला फटका बसलाय, तसंच महायुतीची आता पुढची येणारी विधानसभा आहे त्याला याचा फरक पडू शकतो.
शंभर टक्के फरक पडेल. जर समजा त्यांनी त्यांच्यामध्ये सुधारणा केली नाही त्याच्यामध्ये फटका बसेल असं या ठिकाणी खात्रीशीर सांगणारे सुद्धा जनता खूप आहे. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता स्पष्टपणे बोलतो, त्याचं काही वावगं वाटून घेण्याचं काही कारण नाही, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे.
भाजपचे केंद्रीय नेते अमित_शहा यांनी शरद पवारांवर केलेल्या जहरी टीकेनंतर अजित पवार गटातील आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार असल्याची जहरी टीका अमित_शहा यांनी केली होती. त्यानंतर शरद पवार गट आणि अजित पवार गटाच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं अण्णा बनसोडे काय म्हणाले पाहूयात.
काल अमित_शहा यांनी शरद पवारांवरती एक जहरी टीका केली. तुम्ही देखील शरद पवार यांच्यासोबत काम केले, कितपत योग्य आहे अशी टीका करणं?
वास्तविक बघितलं तर काल अमित_शहा साहेबांनी जी टीका केलेली, खरं तर शरद पवार हे देशाचे नेते, महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्रामध्ये त्यांना कमीत कमी पन्नास ते साठ वर्षे राजकारणामध्ये झालेली आहेत आणि त्यांच्याकडं महाराष्ट्रातली सर्व जनता, भारतातली सर्व जनता एक आदरणीय बाबा दीर्घ काळ राजकारण केलेली व्यक्ती म्हणून त्यांच्याकडं पाहते. वास्तविक बघितलं तर काल अमित_शहा साहेबांनी जी टीका केलेली ही चुकीची आहे. एकमेकांनी एकमेकाचा आदर केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
खरं तर वारंवार भाजपकडून अशा प्रकारची टीका होत आहे. ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्राचे, देशाचे.
नाही, आता खरं बघितलं तर निवडणूक आता संपल्या आली. वास्तविक बघितलं तर अजून दोन तीन महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. त्याकरता सर्वांनीच एकमेकावरती आरोप करणे, एकमेकावरती टीका करणे थांबलं तर ते सर्वांच्यासाठी आणि सर्व पक्षांच्यासाठी हिताचे राहील.